उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विंधणे शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी ग्रामीण भागातील रायगड जिल्हा परिषदेच्या उत्कृष्ट प्राथमिक शाळा योजनेअंतर्गत उरण तालुक्यातून रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंधणे या शाळेने उत्कृष्ट शाळा पुरस्कार मिळवला आणि शाळा दोन लाख रुपयांच्या बक्षिसांची मानकरी ठरली. त्याबद्दल सर्व स्तरातून शाळेचे कौतुक होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंधणे ही इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची शाळा असून या शाळेची इमारत दुमजली आहे. सन दोन हजार वीस मध्ये गावातील दानशूर व्यक्ती पी डी जोशी यांनी त्यांच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ शाळेसाठी दोन खोल्या व एक प्रशस्त सभागृह बांधून दिल्यामुळे शाळेची इमारत प्रशस्त व आकर्षक बनली आहे. विंधणे शाळा ही गेल्या चार पाच वर्षांमध्ये परिपूर्ण व सर्व सुविधांनी सुसज्ज अशी बनली आहे. शाळेमध्ये सिमेन्स कंपनी मार्फत संगणक कक्षाची सुरुवात केली आहे. सर्व विद्यार्थ्यांना दररोजच्या तासिकेतून संगणक शिक्षण दिले जात आहे. शाळेला ई बालभारतीकडून व्हर्च्युअल क्लासची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर शाळेला शासनाकडून नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र मिळाले आहे. या विज्ञान केंद्रामध्ये वैज्ञानिक मॉडेल्स आहेत. विद्यार्थी या मॉडेल्सची स्वतः हाताळणी करतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये प्रयोगशील वृत्तीची वाढ होताना दिसत आहे. शाळेला सुसज्ज असं वाचनालय असून या वाचनालयामध्ये एक हजार पेक्षा जास्त पुस्तके आहेत. विद्यार्थ्यांना या वाचनालयामुळे वाचनाची गोडी लागली आहे. शाळेने आजपर्यंत लोकवर्गणीतून खूप साऱ्या भौतिक सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. यावर्षी शाळेची रंगरंगोटी आणि आकर्षक सजावटीकरिता सुमारे एक लाख पन्नास हजाराची मदत ग्रामस्थांकडून मिळालेली आहे. शाळेत वैविध्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जातात. शालेय परिपाठ तसेच विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांची रुजवणूक केली जाते. पाच वर्षांच्या अथक परिश्रमाचे हे यश आहे. शाळेच्या एकंदरीत वाटचालीत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ Stragdhara Patil madam, Joshi sir Patil Joshi sir, Patil sir, Gowari sir, Koli madam, Jadhav madam, Ganesh Prasad Gawand sir, Gadekar sir, Kharate madam, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत विंधणे व ग्रामस्थ यांचा सिंहाचा वाटा आहे. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.